श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज की जय. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे, सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. तव आगमने विघ्ने पळती, कामादिक रिपू नष्टची होती. आशा कृष्णा मनी बहु झुरती, कोठे जावे मम भजनी सादर व्हावे. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. भवविपिनीचा मार्ग भयंकर, क्षुरधारे परी म्हणती कविवर. सद्गुरु येऊनी धरतील जरी कर, अमरची व्हावे मम भजनी सादर व्हावे. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. किती रे माझा अंत पाहसी, मज दीनासी काय मागसी. विश्वाचा तू पालक अससी, मनी समजावे मम भजनी सादर व्हावे. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. माझा धावा हा परिसोनी, दंडक मंडलू करी घेऊनी. देशिक आले हो धावोनी, आसन द्यावे मम भजनी सादर व्हावे. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. हृत्पीठावरी गुरु हे बसले, भजनी प्रेमाचे पूर आले. सीतारामी चित्त रंगले, सात्विक भावे मम भजनी सादर व्हावे. सदगुरुयावे मम भजनी सादर व्हावे. श्री गुरुदेव दत्त. श्री वासुदेवानंद सरस्वती, ज्यांना टेंबेस्वामी म्हणूनही ओळखले जाते, यांचा जन्म 13 ऑगस्ट 1854 रोजी श्री गणेश टेंबे आणि सौ रमाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे आईवडील भगवान दत्तात्रेयांचे भक्त होते. वयाच्या 8व्या वर्षी त्यांचा उपनयन संस्कार झाला आणि त्यांनी वेद, ज्योतिष.